Preview, preview, preview.
Hello,
हां भरत दादा.
बोला.
हां नमस्कार भरत भाऊ.
नमस्कार, बोला ताई.
मी खेरवेहून बोलत आहे.
बोला ताई.
दादा, मला की नाही एक अडचण आलेली आहे. आपलं माझे पैसे की नाही बँकेमध्ये कापले गेले आणि बँकवाल्यांना मी विचारते तर म्हणतात तुमच्या मिस्टरांनी लोन घेतलेलं आहे. लाडकी बहिणीचे पण सगळे पैसे कापले गेले आणि पर्सनल ठेवलेले होते आठ एक हजार, ते पण कापून घेतले त्यांनी.
ताई, तुमचे पर्सनल पैसे तर नाही सांगू शकत, पण तुमचे जे लाडकी बहिणीचे पैसे आहेत ना, तो कापण्याचा अधिकार त्यांना नाही, ते तुम्हाला परत मिळवून देईल.
हं.
हा, टेन्शन नका घेऊ.
मग दादा दादा उद्या येणार का बँकेत?
नाही, उद्या नाही ना ताई, आचारसंहिता चालू आहे ना, इलेक्शन नंतर.
असं का?
हो हो, इलेक्शन नंतर. हा ताई,
हो दादा, एवढं काम करा, माझं लाडकी बहिणीचे पैसे तरी मला मिळवून द्या.
शंभर टक्के शंभर टक्के मिळवून देईल ताई. तुमचा भाऊ सांगतो तुम्हाला, पंचवीस तारखेला तुम्ही या माझ्याकडं.
हो.
हा हा, मी करून देतो.
हो दादा. हो दादा.
हा हा हा, पण पण आशीर्वाद द्यावा लागेल हा भरत भाऊला तुम्हाला.
हो दादा, thank you. आशीर्वाद नाही, आमचं मत तुम्हाला आहे. शंभर टक्के आमची आमचं मत तुम्हाला आहे.
हा, सगळ्यांना सांगा ताई तुम्ही. हा, यस यस, हो ताई, हो ताई, हो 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 हो, यस यस ताई.
आमचा भाऊ आहे ना तुम्ही. <laughs> लाडक्या बहिणींचा लाडके भाऊ आहे ना तुम्ही.
हा, चालेल चालेल. हो हो, करून दिला हा ताई, शंभर टक्के मिळवून देईल पैसे, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हो हो. हो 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 हो.
हा हो, चालेल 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 चालेल.
हो दादा, thank you.
हो हो, Okay, welcome ताई.